अमोलला आज ऑफिसला जायला खूप उशीर झाला होता. तो घाईघाईतच बॅग घेऊन घराबाहेर पडला. अमोल, अरे थांब की, टिफिन तर घे ना, आणि टेलरकडून माझा ड्रेस आणशील ना आठवणीने. प्रीती पळतच अमोलकडे आली. हो ग, आणतो संध्याकाळी येताना. अमोल कारमध्ये बसला व ऑफिससाठी निघाला. तोच प्रीतीची नजर गेटजवळ पडलेल्या एका पेपरकडे गेली. तिने जाऊन तो पेपर उचलला. ते एक न्यू इयर पार्टीचे इन्व्हिटेशन होते. ते पाहून प्रीती खूप खुश झाली. तिने तो पेपर घेतला व घरात येऊन कपाटात ठेवला. अमोल व प्रीती यांचा तीन वर्षांपूर्वी विवाह झाला होता. त्यांना अजून मूलबाळ काहीच नव्हते. पहिले चार पाच वर्ष आपली लाईफ एन्जॉय करायची, नंतर मुलाचे प्लॅनिंग करायचे असं त्यांनी ठरवले होते. प्रीती आवरून नेहाकडे जायला निघाली. तिने तिची स्कूटी काढली व दहा मिनिटात ती नेहाच्या घरी पोहोचली. घराबाहेरूनच तिने नेहाला हॉर्न दिला. नेहा लगेचच बाहेर आली व डोर लॉक करून ती प्रीतीच्या मागे स्कूटीवर बसली. प्रीतीने स्कूटी चालू केली व दोघी गप्पा ठोकत तिथून निघाल्या. स्कूटी एका कॉफी शॉपच्या बाहेर येऊन थांबली. स्कूटी साईडला लावून दोघी कॉफी शॉपमध्ये आल्या. प्रीतीने कॉफीची ऑर्डर दिली व तिने पर्समधून काहीतरी बाहेर काढले. तो तोच पेपर होता जो प्रीतीला गेटजवळ सापडला होता. काय ग, हे काय आहे? नेहाने विचारले. तसं प्रीतीने तो पेपर नेहाच्या हातात दिला. नेहाने बघताच तीही प्रचंड खुश झाली. ग्रेट, मग जायचं ना न्यू इयर पार्टीला? नेहा खूप एक्सायटेड झाली होती. हो यार, पण अमोलचं काय? त्याला कसं कन्व्हिन्स करायचं? You know ना, पार्टीचं नाव ऐकूनच त्याचं तोंड वाकडं होतं. प्रीती जरा उदास आवाजात बोलली. डोंट वरी, माझ्याकडे त्याचा मस्त उपाय आहे, नेहा म्हणाली. कसला उपाय? कशाबद्दल बोलतेस तू? प्रीतीने विचारले. अरे उपाय म्हणजे सनी, नेहाने सांगितले. ओके, खरंच की, माझ्या तर डोक्यातच नाही आले. सनी म्हणजेच नेहाचा नवरा व अमोलचा बेस्ट फ्रेंड. सनी बोलला आणि अमोलने ऐकले नाही असं कधी झालंच नाही. दोघींनी कॉफी घेतली व थोडी भटकंती करून दोघी घरी परतल्या. संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास प्रीतीने अमोलला कॉल केला. हॅलो, ऐक ना, माझा ड्रेस घेशील हा टेलरकडून? आणि जरा लवकर ये, थोडं बोलायचं आहे मला, प्रीती म्हणाली. हो हो, घेतो तुझा ड्रेस, आत्ता कामात आहे, निघालो की कॉल करतो तुला.
म्हणत अमोलने फोन ठेवला. प्रीतीने मस्त चहा ठेवला. ती न्यू इयर partyचा विचार करत होती. या पार्टीसाठी ती खूप एक्सायटेड होती. संध्याकाळचे सात वाजत आले होते. प्रीती आता रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी करू लागली. आज काहीतरी मस्त बनवायचे असे तिने ठरवले. म्हणतात ना, मूड सुधारायचा असेल तर ताटात आवडता पदार्थ असलाच पाहिजे. म्हणूनच आज अमोलला खुश करण्यासाठी तिने त्याचा आवडता बेत बनवला होता. भात, वरण, काकडीची कोशिंबीर, मेथीची भाजी व मूग डाळीचा शिरा असा सर्व बेत बघून अमोल खुशच होणार होता. पण पार्टीसाठी हो म्हणणार की नाही ते आपण पुढे बघूच. साधारण नऊ सव्वा नऊला अमोल घरी आला. त्याच्या हातात एक बॅग होती. प्रीतीने लगेच दार उघडले व त्याच्या हातातून ती बॅग घेतली. चल, तू फ्रेश होऊन चेंज करून ये, डिनर रेडी आहे, प्रीती म्हणाली. अमोल रूममध्ये गेला व थोड्या वेळात चेंज करून बाहेर आला. तोपर्यंत प्रीतीने डिनर टेबलवर सर्व केले होते. अमोल जेवायला बसतोच तोच डोरबेल वाजली. प्रीतीने दार उघडले. सनी व नेहा आले होते. दोघेही डिनर टेबलजवळ खुर्ची घेऊन बसले. What a surprise Sunny, इतक्या दिवसांनी, अमोल म्हणाला. कामही तसंच होतं म्हणून यावं लागलं, सनीने त्या न्यू इयर partyबद्दल सांगितले. पार्टीचे ऐकताच अमोलने नकार दर्शविला, पण सनीने त्याला कन्व्हिन्स केलेच व अमोल पार्टीसाठी तयार झाला. तशी प्रीतीही खूप खुश झाली. पार्टीसाठी अजून दोन दिवस बाकी होते. नेहाने व प्रीतीने शॉपिंग सुरू केली. आता आतुरता होती ती थर्टी फर्स्टची आणि तो दिवसही आला. पार्टीची वेळ रात्री नऊची होती. दिलेला पत्ता हा त्यांच्या घरापासून दूर असल्याने त्यांनी थोडं लवकरच निघायचे ठरवले. प्रीतीने आवरून नेहाला कॉल केला. नेहाचेही जवळजवळ आवरले होते. सनीचे आवरायचे बाकी होते व अमोलही अजून ऑफिसमधून आला नव्हता. प्रीती अमोलची वाट बघत होती. इतक्यात सनी व नेहाही घरी आले. रात्रीचे साडेआठ होत आले होते. प्रीतीने अमोलला कॉल केला, पण त्याचा फोन स्विच ऑफ दाखवत होता. तेवढ्यात कारचा हॉर्न वाजला व कार गेटच्या बाहेरच पार्क करून अमोल घरात आला. प्रीती चिडूनच त्याला बोलली, किती उशीर रे, बघ टाइम काय झालाय, आम्ही कधीची वाट बघतोय. सॉरी यार, आलोच पाच मिनिटात आवरून, मग सांगतो सगळं. व अमोल रूममध्ये निघून गेला. थोड्याच वेळात तो रेडी होऊन बाहेर आला. सगळे अमोलच्या कारमध्ये बसले व ते पार्टीसाठी निघाले. प्रीती अजूनही अमोलवर नाराज होती व तिला समजावत तो म्हणाला, सॉरी बोललो ना यार, काय करू, कामच तसं निघालं ऑफिसमध्ये, मला लवकर निघताच आलं नाही.
तशी प्रीतीही खूप खुश झाली. पार्टीसाठी अजून दोन दिवस बाकी होते. नेहाने व प्रीतीने शॉपिंग सुरू केली. आता आतुरता होती ती थर्टी फर्स्टची आणि तो दिवसही आला. पार्टीची वेळ रात्री नऊची होती. दिलेला पत्ता हा त्यांच्या घरापासून दूर असल्याने त्यांनी थोडं लवकरच निघायचे ठरवले. प्रीतीने आवरून नेहाला कॉल केला. नेहाचेही जवळजवळ आवरले होते. सनीचे आवरायचे बाकी होते व अमोलही अजून ऑफिसमधून आला नव्हता. प्रीती अमोलची वाट बघत होती. इतक्यात सनी व नेहाही घरी आले. रात्रीचे साडेआठ होत आले होते. प्रीतीने अमोलला कॉल केला, पण त्याचा फोन स्विच ऑफ दाखवत होता. तेवढ्यात कारचा हॉर्न वाजला व कार गेटच्या बाहेरच पार्क करून अमोल घरात आला. प्रीती चिडूनच त्याला बोलली, किती उशीर रे, बघ टाइम काय झालाय, आम्ही कधीची वाट बघतोय. सॉरी यार, आलोच पाच मिनिटात आवरून, मग सांगतो सगळं. व अमोल रूममध्ये निघून गेला. थोड्याच वेळात तो रेडी होऊन बाहेर आला. सगळे अमोलच्या कारमध्ये बसले व ते पार्टीसाठी निघाले. प्रीती अजूनही अमोलवर नाराज होती व तिला समजावत तो म्हणाला, सॉरी बोललो ना यार, काय करू, कामच तसं निघालं ऑफिसमध्ये, मला लवकर निघताच आलं नाही. सनीने त्या पेपरवर वाचून त्या जागेचा पत्ता अमोलला सांगितला. ते लोकेशन जरा आउटसाईडलाच होते. साधारण पावणे दहाला ते त्या पत्त्यावर येऊन पोहोचले. ते एक मोठे ग्राउंड होते, ज्यावर न्यू इयर पार्टीचं डेकोरेशन करण्यात आलं होतं. अमोलने गाडी पार्क केली व सगळे गाडीतून उतरले. ते एंट्री गेटकडे निघाले. आतून लाऊड म्युझिकचा आवाज येत होता. प्रीतीचे पाय त्या म्युझिकवर थिरकू लागले होते. ती खूपच एक्सायटेड होती. त्या गेटजवळ तिकीट काउंटर होते. सनी म्हणाला, तुम्ही थांबा इथेच, मी एंट्री पास घेऊन येतोच. तो तिकीट काउंटरजवळ आला. त्याने चार पास घेतले व तो परत आला. त्याने सर्वांना एक एक पास दिला. इतक्यात अमोल बोलला, हे काय रे, या पासवर तारीख बघ काय आहे. सगळ्यांनी आपल्या हातातले पास चेक केले व त्यांना जरा विचित्रच वाटले. त्यावर तारीख होती एकतीस बारा दोन हजार चौदा. हो यार, ही तर आजपासून दहा वर्षांपूर्वीची तारीख आहे. सगळे एकमेकांकडे आश्चर्याने बघू लागले. सनी म्हणाला, द्या इकडे पास, चुकून दिले असतील, मी बदलून आणतो. तो पास घेऊन तिकीट काउंटरजवळ गेला, पण तिथे कोणीच त्याला दिसले नाही. तो इकडे तिकडे शोधू लागला. त्याने दोन चार वेळा आवाजही दिला, पण तिथे कुणीच आले नाही. तो तसाच परत आला. काय रे, आणले का पास चेंज करून? अमोलने विचारले. नाही रे, तिथं तिकीट काउंटरला कुणीच नव्हते. बराच वेळ वाट पाहिली तरी कुणीच आलं नाही, म्हणून मी तसाच परत आलो, सनी म्हणाला.
ठीक आहे, चला मग हेच पास घेऊन एंट्री करू. कदाचित काही प्रिंटिंग मिस्टेक असेल, प्रीती बोलली व सगळ्यांनी पार्टीमध्ये एंट्री केली. मध्ये येताच त्यांना जरा विचित्र दृश्य दिसले. जोरात म्युझिक तर चालू होते, पण कुणीच डान्स करत नव्हते. प्रत्येकजण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात होता. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर उदासीनता दिसत होती. पण तिकडे दुर्लक्ष करून त्यांनी डान्स करायला सुरुवात केली. खूप वेळ डान्स करून आता सर्वांना भूक लागली होती. अमोल, अरे खूप भूक लागली आहे, चला ना फूड काउंटर कुठे आहे ते बघू, प्रीती म्हणाली. हो, मला पण भूक लागली आहे, चला खाऊ काहीतरी, नेहा बोलली व ते फूड काउंटर शोधू लागले. त्यांनी तेथील एका व्यक्तीला फूड काउंटर कुठे आहे विचारल्यास तो व्यक्ती काहीही न बोलता तेथून निघून गेला. सर्वांना विचित्रच वाटले. ते थोडे पुढे आले व समोर त्यांना फूड काउंटर दिसले. सगळ्यांना खूप भूक लागली होती. ते लगेचच काउंटरजवळ आले. तेथे बुफे लावण्यात आला होता. साईड टेबलवरून सगळ्यांनी प्लेट्स घेतल्या. प्रीती प्लेट घेऊन पहिल्या काउंटरजवळ गेली. तेथे वाढायला कोणीच नव्हते. प्रीतीने वैतागत बाऊलवरचे झाकण काढले तर तिला धक्काच बसला व तिच्या हातातून प्लेट जोरात खाली पडली. ती जोरात किंचाळली. ते पाहून सगळे प्रीतीजवळ पळत आले. प्रीती, काय झालं ओरडायला? अमोलने विचारले. प्रीती खूप घाबरली व तिने बोटाने त्या बाऊलकडे इशारा केला. ते पाहून सगळेच घाबरून मागे सरकले. त्यात एका माणसाचे जळालेले मुंडके होते. सगळे तेथून पळाले व थोड्या दूर आले. इतक्यात त्यांच्या लक्षात आले की तेथे फक्त म्युझिकच चालू होते. थोड्या वेळापूर्वी दिसणारे सगळे लोक आता तिथे दिसत नव्हते. हे काय, सगळेजण कुठे गेले? सनी म्हणाला. ते जाऊ दे रे, आपण जे फूड काउंटरला पाहिले ते काय होते? नेहा म्हणाली. तोच मागून जोरजोरात रडण्याचा, ओरडण्याचा, किंचाळण्याचा आवाज येऊ लागला. असं वाटत होतं की खूप सारे लोक जोरजोरात किंचाळत होते. सगळे इकडे तिकडे बघू लागले. तोच त्यांच्या नजरेस जे दृश्य पडले ते बघून सगळ्यांचा थरकाप उडाला. सगळे लोक इकडून तिकडे धावत होते. ते सगळे आगीमध्ये होरपळत होते. ते ओरडत होते, जोरजोरात किंचाळत होते. सर्वजण खूप घाबरले. हे काय होत आहे त्यांना समजत नव्हते. त्यांनी पळण्यासाठी जसे मागे फिरले तर समोरून एक जळालेली बाई
वाचवा, वाचवा, मला वाचवा.
त्यांच्या दिशेने येत होती. ते बघून सगळे गेटच्या दिशेने पळत सुटले. इतक्यात कोणीतरी नेहाचा पाय ओढला व ती खाली पडली. तिचा पाय कोणीतरी ओढत होते. तोपर्यंत अमोल, सनी व प्रीती बाहेर कारजवळ येऊन पोहोचले. तोच त्यांच्या लक्षात आले की नेहा कुठे राहिली.
सनी पुन्हा आत गेला. त्याने पाहिले तो भयंकर जळालेला माणूस नेहाला फरफटत घेऊन जात होता. त्याने नेहाचा हात धरला व तिला ओढू लागला. खूप प्रयत्नानंतर अखेर नेहाला त्या प्रेताच्या तावडीतून सोडवायला सनीला यश आले व नेहाचा हात धरून ते दोघेही पळत बाहेर कारजवळ आले. नेहा खूप घाबरली होती व आल्या आल्या ती प्रीतीच्या गळ्यात पडली. चला लवकर, आपल्याला इथून निघायला हवे म्हणत अमोलने कारचा दरवाजा उघडला. कारमध्ये बसताना त्यांनी एक नजर मागे टाकली. तोच ते हादरले. मागे आता काहीही नव्हते. न डेकोरेशन, न तिकीट काउंटर, न लाईट, न म्युझिक. होता तो फक्त काळोख. सगळं काही ओसाड होतं तिथे. ते पटकन कारमध्ये बसले व अमोलने कार चालू केली. थोडे पुढे येताच अमोलच्या लक्षात आले कारमध्ये पेट्रोल कमी आहे व त्याने पुढे असलेल्या पेट्रोल पंपावर कार घेतली. या सर्वांना अशा घाबरलेल्या अवस्थेत पाहून त्या पंपावरच्या माणसाने त्यांना विचारले, साहेब काय झाले? तुम्ही सगळे इतके घाबरलेले का दिसत आहात? तोच सनीने घडलेली सर्व हकीकत त्याला सांगितली. तोच तो व्यक्ती म्हणाला, नशीबवान आहात साहेब की तिथून सुखरूप परत आलात. म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला? प्रीतीने विचारले. दहा वर्षांपूर्वी त्या ग्राउंडवर एक मोठी नवीन वर्षाची पार्टी आयोजित केली होती. खूप लोक त्या पार्टीसाठी आले होते. सगळे खूप मजा करत होते. पण लाईटच्या शॉर्ट सर्किट झाला व सगळीकडे आग लागली. लोक मदतीसाठी ओरडू किंचाळू लागले, पण आग इतक्या वेगाने पसरली की काही क्षणातच सगळं जळून खाक झालं. हे ऐकून सगळेच शॉकमध्ये होते. पेट्रोल भरून ते घरी जाण्यास निघाले. इकडे पेट्रोल पंपावरचा त्या माणसाने आपले रूप बदलले. जळालेला सुरकुतलेला चेहरा, लाल डोळे, त्याच्या अंगावर कातडीच नव्हती. जाणाऱ्या त्यांच्या कारकडे बघून त्याने एक विकृत हास्य केले व तो हवेत अदृश्य झाला.